पंचवीस जून दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओळी क्रमांक एक हजार एकशे एक्केचाळीस पासून पुढे. ऐसा हा जी आघवा श्रीकृष्णे तया पांडवा उगाना दिदला जीवा जीवाचिया एर कलशीचे येरी ऋगविजे जयापरी आपण पे तया श्रीहरी दिदले तैसे. आणि कोना देता कोण तो नर तैसा नारायण. वरी अर्जुना ते श्रीकृष्ण हामी म्हणे. परी असो ते नाथिले न पुसता कामी बोले. किंबहुना दिदले सर्वस्व देवे की तो पार्थू जो मनी अजुनी तृप्ती न मनी अधिकाधिक उत्थानी वाढवितू असे. स्नेहाचिया भरोवरी आंबुथीला दीपू घे थोरी चाड अर्जुना अंतरी परिसता तैसी. ते सुगरणी आणि उदारे रसज्ञ आणि जेवणारे मिळती मग अवतरे हातु जैसा. तैसे जी होतसे देवा तया अवधानाचिया लवलवा पाहता व्याख्यान चढले थावा चौगुणेवरी. सुवार्ये मेघू सावरे जैसा चंद्रे सिंधू भरे तैसा मातला रसू आदरे श्रोतियाचेने. आता आनंदमय आघवे विश्व कीजेल देवे ते राये परिसावे संजय म्हणे. एवं जे महाभारती श्री व्यासे अप्रांतमती भीष्म पर्वी संगती म्हणतली कथा. तो श्रीकृष्णार्जुन संवादू नागरी बोलू विशदू सांगोनी दावू प्रबंधू वोवियेचा. नुसदीची शांतिकथा आणि जेल कीर वाक्पता जे शृंगाराच्या माथा पाय ठेवी. दावू वेल्हाळे देशिनवी जे साहित्याते ओजावी अमृताते चुकी ठेवी गोंडिसेपणे. बोल ओलावते निगुणे चंद्रासी घे उमाने रसरंगी भुलवणे नादुलोपी. खेचरांची या मना आणि सात्विकाचा पाना श्रवणासवे सुमना समाधी जोडे. तैसा वाघविलास विस्तारू गीतार्थेसी विश्वभरू आनंदीचे आवारू मांडू जगा. फिटो विवेकाची वाणी जो काना मनाची जिनी देखो आवडे तो खानी ब्रह्मविद्येची. दिसो परमतत्व डोळा पाहो सुखाचा सोहळा रेघो महाबोध सुकाळा माझी विश्व. हे निपजेल आत आघवे ऐसे बोलिजेल बर्वे जे अधिष्ठिला असे परमदेवे श्री निवृत्ती मी. म्हणून अक्षरी सुभेदू उपमा श्लोक कोंदा कोंदी झाडा देईन प्रतिपदी ग्रंथार्थासी. हा ठावो वरी माते पुरतया सारस्वते केली असे श्रीमंते श्री गुरुराये.
तेने जे कृपा सावाये मी बोले ते तुले समाये. आणि तुमची सभे लाये गीता म्हणो वरी तुम्हा संतांचे पाये. आणि जी लाधलो आहे म्हणून जी नोहे अटकू काही. प्रभू कश्मीरी मुके नूपजे काय कौतुके. नाही उनी सामुद्रिके लक्ष्मी ऐसी. तैसी तुम्हा संतापासी अज्ञानाची गोठी कायसी. या लागी नवरसी वरुषेन मी. किंबहुना आता देवा अवसरो मज देयावा. ज्ञानदेव म्हणे बरवा सांगेन ग्रंथो. इति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिकाया त्रयोदशोऽध्यायः समाप्त. मग क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यामधील खरा भेद लक्षात आल्यावर त्यांच्या त्या शुद्ध ज्ञानावरून आम्ही आपले ज्ञानही ओवाळून टाकतो आणि पंचमहाभूती स्थावर जंगम भेदाने पसरलेली जी ही प्रकृती म्हणजे माया, ती शुकनलिका न्यायाप्रमाणे त्याप्रमाणे वस्तुता ती जीवाला बद्ध करत असून ते मात्र आपण बद्ध आहोत असे व्यर्थच मानतात. याप्रमाणे श्रीकृष्णांनी जीवाचा जीवलग जो अर्जुन त्याला ही सर्व प्रकृती पुरुष व्यवस्था प्रत्ययाला आणून दिली. एका भांड्यातील पाणी दुसऱ्या भांड्यात ओतावे त्याप्रमाणे देवांनी आपल्या हृदयातील ज्ञान अर्जुनाच्या अंतःकरणात ओतले आणि कोणी कोणाला दिले असे तरी काय म्हणावे, कारण ते नर नारायण एक रूपच होते. पण अर्जुनाला श्रीकृष्ण असे कोण म्हणतो म्हणून विचाराल तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हा मी म्हणतो, त्यात शंका ती कसली. पण ते नसते भाषण पुरे, कोणी न विचारता मी का सांगावे. तात्पर्य, अर्जुनाला देवांनी सर्वस्व अर्पण केले तरी अर्जुनाची तृप्ती झाली नाही. देवांनी आणखी सांगावे अशी त्याची हाव वाढू लागली. तेल भरपूर घातले की दिव्याची ज्योत जशी मोठी होत जाते त्याप्रमाणे श्रीकृष्णाचे प्रवचन ऐकून अर्जुनाची त्याविषयीची इच्छा वाढूच लागली. ज्याप्रमाणे स्वयंपाकात चतुर व उदार असलेली स्त्री व रसज्ञ आणि जेवणारी यांची जोडी मिळाली की वाढणारीला व खाणाऱ्यालाही अवसान चढते, त्याप्रमाणे त्याच्या अवधानाची उत्सुकता पाहून देवांनाही सांगण्याला चौपट जोर आला. अनुकूल वाऱ्याने मेघांचा वर्षाव होतो, चंद्रोदयाने सागराला भरती येते, त्याप्रमाणे श्रोत्यांच्या आदराने वक्त्यालाही स्फुरण चढते. संजय म्हणाला, राजा, आता देव आपल्या भाषणाने अवघे ब्रह्मांड आनंदरूप करतील ते एक. याप्रमाणे अगाध बुद्धी श्री व्यासांनी महाभारतातील भीष्म पर्वात जी कथा सांगितली तो श्रीकृष्ण अर्जुन संवाद शुद्ध मराठी भाषेत ओवी छंदात सांगतो. आम्ही आता केवळ शांतरसप्रधान कथा सांगणार आहोत. खरी तर शृंगरसाच्या वर्तन करील साहित्यशास्त्रांनी जिच्यापासून धडे घ्यावेत व गोडीने अमृते फिके वाटावे अशी नित्य नवी ही आवडती देशभाषा आहे.
श्रोतुजनरूप चंद्रकांताला पाझर फोडण्याच्या कामी माझे बोल चंद्राची बरोबरी करतील व त्याच्या रसरंगात नादब्रह्मही खुजे पडेल अथवा लोपेल. त्यांनी पिशाचांची बुद्धी पालटेल व निर्मल अंतःकरणी असतील त्यांना समाधी लागेल. गीतार्थाने विश्व भरून टाकून साऱ्या जगाला आनंदाचे रक्षण पडेल असा शब्द विस्तार करू. त्याने विचारांची उणीव भरून निघेल, श्रवणाचे व चित्ताचे ऐक्य होईल व ज्याला इच्छा असेल त्यालाही ब्रह्मविद्येची जणू खानच होईल. याने मूर्तिमंत ब्रह्म पाहिल्याचा सुखसोहळा लाभो व हे सर्व विश्व महाबोधरूप सागरात बुडी मारो असे श्री ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना म्हणतात. या सर्व गोष्टी सिद्धीला जातील असेच बोल मी बोलेल, कारण माझे परमदैवत श्री निवृत्तीनाथ यांचे मला प्रसादरूप अधिष्ठान आहे. म्हणून मी प्रत्येक शब्दात उपमा, श्लेष इत्यादी अलंकाराची गर्दी करेन व प्रत्येक शब्द मूळ ग्रंथाच्या अर्थाला धरून असेल. पण हे सर्व विद्या सामर्थ्य माझे नसून श्रीमंत श्री गुरुरायांनी मला अर्पण केले आहे. माझे बोलणे आपणास पटावे आणि आपल्या संत सभेत मी गीतेवर निरूपण करावे हा सर्व श्री गुरुच्या सहाय्याचा प्रभाव आहे. त्यात आपल्यासारख्या संत चरणांचा लाभ मला घडला, मग मला काय हो कमी. महाराज, सरस्वतीच्या पोटी मुके बालक सहज देखील उत्पन्न होणार नाही, तसेच लक्ष्मीला चांगल्या सामुद्रिक चिन्हांची कमतरता कधीच नसणार. त्याप्रमाणे आपल्यासारख्या संतांच्या भेटीनंतर अज्ञानाची गोष्ट कशाला बोलावी. पण मी आता निरूपणात नवरसांचा वर्षाव करीन. तर महाराज, मला बोलण्याला आता संधी द्यावी, म्हणजे मी ग्रंथ चांगल्या रीतीने सांगेन, असे ज्ञानेश्वर महाराज आपल्या सद्गुरू श्री निवृत्तीनाथांना म्हणतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.